नमस्कार, मी अमित मुंडीक, पुणे प्राईम न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. मी आहे घोरपडी पेठ शंकरपेठ रोड येथे आणि इथं महापालिकेची अनधिकृत फ्लेक्स असतील, बॅनर असतील आणि हातगाडी असतील त्याच्यावरती मोठ्या प्रमाणात कारवाई सुरू आहे आणि ही कारवाई येत्या एक तारखेपासून ही कारवाई सुरू आहे. आणि एकंदरीत महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे की अख्ख्या पुणे शहरामध्ये ही कारवाई सध्या मोठ्या प्रमाणात सुरू आहे आणि अशीच सुरू राहणार आहे. आणि याच संदर्भात आपल्यासोबत इथे एक नागरिक आहेत, त्यांच्याशी आपण जाणून घेऊया एकंदरीत. दादा, काय सांगाल की या अनधिकृत सध्या महापालिकेकडनं कारवाई केली जाते?
नमस्कार, माझं नाव ऋषिकेश शेलार, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रतिष्ठानचा मी सदस्य आहे. आज ही कारवाई चालू आहे महानगरपालिकेची, ती जेधे चौकापासून ते सेवन चौकापर्यंत ही कारवाई करणार होती. डीप क्लीन असं आम्हाला साहेबांनी सांगितलेलं, परंतु मध्यवर्ती भागामध्ये जे फ्लेक्स लागलेले आहेत खांबांवरती, खांबांवरती फ्लेक्सचे आम्ही विचारपूस केली असता आम्हाला कसलंही उत्तर दिलं आलेलं नाही. ते का काढत नाही आहे अशी आमची मागणी होती, पण आम्हाला उडवाउडवीची उत्तर देऊन साहेबांनी निघून गेलेले.
तुम्ही काय विचारणा केली होती त्यांच्याशी?
त्यांना असं विचारण्यात आलं की बाबा आमचे फ्लेक्स काढताय तुम्ही, प्रतिष्ठानचे आमचे वर्षानुवर्ष लागतात फ्लेक्स तिथे, तुम्ही ती कारवाई करताय का करताय?
हा.
तर त्यांनी सांगितलं वरनं आदेश आलेला आहे, आम्ही ते काढून घेणार आहोत. ठीक आहे म्हटलं, जर तुम्हाला सगळेच करायचं डीप क्लीन करणार आहात तर मग हे जे रोडच्या मध्ये लागलेले फ्लेक्स जे आहेत ते का ना काढत नाही? त्याच्यावरती एक कसलंही भाष्य त्यांनी केलेलं नाही आहे. उडवाउडवीची उत्तरं देऊन ते निघून गेलेले आहेत साहेब.
अच्छा, बाकी दुसरी तुम्ही काय त्यांच्याशी अजून काय चर्चा?
आम्ही त्यांना विचारलं असता मधल्या फ्लेक्सची परमिशन घेतली आहे का महानगरपालिकेकडून किंवा आकाश चिन्ह विभागाकडून, तर कोणतंही उत्तर दिलं नाही आहे. उडवाउडवीची उत्तर देऊन या साहेबांबरोबर बोला, त्या साहेबांबरोबर बोला, असं करून आमचे बाकीचे सगळे फ्लेक्स काढून दिलेले आहेत. आणि तुम्ही पाहू शकता मध्ये जेवढे फ्लेक्स लागलेले आहेत ते आहे तसेच आहेत. जयराज ग्रुप म्हणून आहे, त्यांनी फ्लेक्स लावलेले आहेत, ते, ते आहे तसेच आहेत,
अच्छा, म्हणजे आता हे जयराज ग्रुप म्हणजे काय, म- म्हणजे नेमकं कुठं म्हणताय, रस्त्याच्या मधोमध म्हणताय का?
खांबांवरती लावलेले आहेत सर.
अच्छा, किती दिवसापासून आहे ते?
आता हे तीन दिवसापासून लावलेले आहेत. आता एक तारखेपासून साहेब म्हणतात कारवाई चालू आहे आमची चार तारखेपर्यंत, पण बाकीचे सगळे काढलं असं मधले का ना काढत ही विचारणा केली असता कसलंही उत्तर दिलेलं नाही आम्हाला त्यांनी.
अच्छा अच्छा. जसं की आपण पाहू शकतो की पालिकेच्या अधिकाऱ्यांकडून सुद्धा अ, उडवडीची उत्तरं मिळत आहेत. नागरिकांचा यावरती रोष आहे. नेमकं एकंदरीत आता पालिका यावर काय भूमिका घेणार, काय करणार हे आता पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरा पर्सन सोबत अमित मुंडे, पुणे.